रायगडावरती एक मंदिर आहे, जगाच्या ईश्वराचं मंदिर. काय नाव त्या मंदिराचं? जगदीश्वराचं मंदिर. ते मंदिर होळीच्या माळावरती उभं राहायचं आणि लांबनं बघायचं, ते मंदिर तुम्हाला लांबनं मस्जिदीगत दिसते. आज जे गुगलवरती सर्च करा जगदीश्वराचं मंदिर, का दिसतंय हो मस्जिदीगत? का बांधलं मस्जिदीगत महाराजांनी? तुम्हाला माहितीये, आपल्या प्रत्येक हिंदूंच्या मंदिरावरती गोपुर असतात, पण महाराजांनी ते मंदिर मस्जिदीगत बांधलं. महाराजांचा दूरदृष्टिकोन बघा. महाराजांना माहितीये, यदा कदाचित मी उद्या असेल किंवा नसेल, पण जेव्हा जेव्हा होईल रायगडावरती आक्रमण होईल तेव्हा तेव्हा मी नसलो जरी तरी रायगडाच्या जगदीश्वराच्या मंदिरातल्या पिंडीला हात लागता कामा नये. महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड तीनदा जाळला गेला. रायगडावरती प्रचंड मोठं लाकडी बांधकाम होतं, आता त्यातला एक लाकूड सुद्धा उरलं नाही. त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेर नंदी आहे, त्या नंदीची गर्दन सुद्धा तत्कालीन काळातल्या माणसांनी कलम केली. पण तीन वेळा रायगड जाळून सुद्धा जगदीश्वराच्या मंदिरात जायचं धाडस यवनांचं झालं नाही. का? कारण ते मंदिर लांबनं मस्जिदीगत दिसतंय आणि मस्जिदीत कधी यवन जात नाहीत. त्यामुळं आत असलेल्या महादेवाच्या पिंडीला हात सुद्धा लागला नाही. आपल्या गावातला देव आणि जगदीश्वराच्या मंदिरातली पिंड जर कुठल्या राजामुळे शाबूत राहिली असेल तर ते छत्रपती शिवाजी राजामुळे राहिले.